नमस्कार शेतकरी मित्रांनो, 13 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या ढगफुटी सदृश पाऊस हा होणार आहे. तसेच या दरम्यान राज्यातील पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वत्र आपल्याला अतिवृष्टी ही बघायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात जास्त होणार आहे व कुठे हा कमी असणार आहे याविषयीची सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर हा पुन्हा एकदा आपल्याला 13 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान वाढलेला हा पाहायला मिळणार आहे. या दरम्यान हवामान खात्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचे अलर्ट दिलेले आहे. या दरम्यान कोणताही भाग राज्यातील पावसापासून हा वंचित राहणार नाही. तसेच सुरुवातीलाच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्वत्र भागात आपल्याला मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 13 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान हा झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या सर्वत्र भागांमध्ये आपल्याला मोठा जोरदार स्वरूपाचा अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला 13 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कोकणात देखील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस 13, 14, 15, 16 आणि 17 सप्टेंबर रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खानदेश व उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच इतर आसपासच्या भागात आपल्याला 13 ते 20 सप्टेंबरमध्ये हवामान खात्याने हा मोठा पावसाचा इशारा दिलेला आहे. हा परतीचा पाऊस राज्यात मोठ्या स्वरूपाचा हा होणार आहे. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 13 ते 19 सप्टेंबर दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर राज्यातील पावसाचा जोर हा आता 13 सप्टेंबरपासून वाढणार आहे. 13 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र आपल्याला मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.